अरे बाबा, हे फायनान्सवाले जे आहे ते का नाही, निव्वळ निव्वळ नालायक आहे. त्यांना कर्ज देताना बघत नाही ते, करत नाही ते, काय नाही, कोण किती नालायक आहे, कोण किती भामटा आहे, ही त्या गावातल्या माणसाला माहीत असतं. बघ, ऑफिसमध्ये ए सीमध्ये बसणाऱ्याला काय माहीत असणार आहे गावातलं, सांगा बरं बघू. हे काय जण आहे ते मोठं नुसतं मोबाईल वापरते, ते नुसतं नुसतं मोठं मोबाईल वापरतात आणि हप्ता भराय नावानं बोंब, हप्ता भरायच्या वेळेला ज्याच्या नावावर घ्यायचं आहे त्यालाच त्रास देत बसते ते. आता माझंही कर्ज दिलं आहे, त्या दिवशी म्हणतो ते काय केलं आहे बघू, नाही तर पुन्हा बिनकामाचा व्याप वाढून बसायचं मला. मी फोन लावून बघतो फायनान्सला. हॅलो, धुरळा फायनान्स का?
हॅलो. हां, धुरळा फायनान्स बोलतो आहे.
तुम्ही त्या चपट्याला फोन दिला का हो आयफोन?
दिला आहे आता तुमच्या समोरच दिला आहे की हो.
अहो मालक, भामटे मालक, मी तुम्हाला सांगितलं होतं बरं का, माझ्या नावावर कर्ज देऊ नका म्हणून.
हां. बरं.
ती जर कर्ज त्यानं नाही दिलं तर तुम्ही माझं सिबिल खराब करायचं नाही, मला फोन करायचा नाही, मी तुम्हाला त्यावेळेला सांगितलं आहे.
हां. बरं.
आता ते कर्ज जर त्यानं नाही दिलं, हप्ता जर नाही त्यानं वेळेवर भर भरलं तर मला काय सांगायचं नाही बघा. तुम्ही मला त्याच्या देखत म्हणता ह्याच्या नावावर कर्ज चांगलं मिळतं, ह्याचं सिबिल चांगलं आहे, ह्याच्या नावावर कर्ज घ्या. आता माझा मित्र आहे, मला नाही म्हणता येत नाही, पण ते तुम्हाला कसं सांगू, ते गावातलं एक नंबर भामटा आहे हो, बुडवा आहे, कोणाला कधी चहा पाजत नाही, माणुसकी म्हणून नाही त्याला. आणि तुम्ही ते का जा चपट्याला फोन दिलाय सांगा बरोबर, माझ्या देखत बोललाय, ती लय भामटा आहे हो.
आणि ते समोर म्हणतो ताई माझा भाव आहे, माझ्या भावकीतला आहे.
अरे बावकी तर उन्हाची वाटी करे, बावकी तर नावच काढू नको, माझं डोकं खाऊ नको बरं, सांगतो तुला, बावकीचं नाव घ्यायचं नाही सांगतो तो साहेब तुम्हाला. नाही तो हो का ती फोन आणि ते हे तू बघून घ्या जावा, फक्त माझं सिबिल खराब झालं नाही पाहिजे. बावकी चांगली आहे आणि काय करायचं त्या पेटवायच्या असल्या बावकीला. ती माझ्या बावकी बिवकीला नाही मित्र आहे माझा, ते मित्र आहे सगळं खरं आहे, पण ती बुडवा आहे हो. ते कोणाचे घेतलेले व्यवहार पूर्ण करत नाही, असं वर्ष दोन वर्ष घेते, देतो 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 म्हणतंय, असं वर्षभर गेलं का पुन्हा म्हणतोय अरे दिले ते तवाच पैसे, दिले ते तवाच पैसे, आणि मी कशाला तुझं पैसे घेतोय, माझ्याकडे काय पैसे नाहीत का?
बरं. बरं.
आणि पुन्हा उगाचच असं उसण्यावाने पैसे काढायचं, कोणाचं खिशातनं काढून घ्यायचं आणि दाखवायचं हे माझं आहे बघ, माझं एवढं इन्कम आहे, माझं हे इन्कम आहे. अरे काय करायचं असल्याला? हो का साहेब, हो का साहेब, तुम्हाला सांगतो भामटे साहेब, मला अजिबात पैसे मागायचे नाही, हप्ता मागायचा नाही, मी हप्ता अर्धा सुद्धा भरणार नाही. तुम्ही तुमच्या जबाबदारीवर देणार असला, दिला असला तर ते तुमच्या तुमच्या जबाबदारीवर तुम्ही काढून घ्या, कसं घ्यायचं तसं. आम मला तेवढं माझ्या प पर्यंत आलं नाही पाहिजे बघा, नाहीतर आमचं तात्या आम्हाला ताणून आणतात बघा.
तुमच्या ह्याच्यावरच, तुमच्या समोरच दिला की. तुमच्या सिबिलवरती.
माझ्यासमोर मी तुम्हाला सांगितलं होतं देऊ नका म्हणून, जर तक्रार आली तर तुम तुम्ही निस्तरायचं. मी त्यावेळेला बी सांगितलं तुम्हाला, बाजूला घेऊन सांगितलंय.
बर.
हा ते तुमचं तुम्ही बघा कसं त्याला हे करा, जामीनदार साक्षीदार कोण आहे ते बघा. हा मला ठीक आहे, ठेवतो. पण कोणाचा फोन आला अजून? ही मला काय गावात काढू देत नाही गाडा घास गावात हत्ती गावात. आता आलोय बघा इथं गावात काढायला. हॅलो,
हा हॅलो.
हा कोण बोलतंय?
बामटे.
आला का आमच्या गावात काय बामटी कमी आहे म्हणून तुम्ही आलाय बे अजून? बामटी इथं काय चोरायचं आहे का खोटं बोलायचं मला काय कळणार नाही.
अहो साहेब तसं नाही, दुरळा फायनान्समधून भामटे बोलतोय.
हा हो हो, धुरळा फायनान्स बामटीचा बोलताय वे.
हां, ते तुमच्या भावकीतला ते भाव आहे का नाही तुमचा, ते कोण चुलत भाव का काय ते अण्णा अण्णा हा चपट्या चपट्या.
बर बर बोला की. कोण चपट्या? बर
त्या ते मोबाईलचं तीन हप्ते राहिले तर
साहेब या तुम्ही, मी तुम्हाला त्याचं घर दाखवतो, वडून न्या.
त्याला कशा बाई ओढून नेऊ आम्ही?
त्याला वडून न्या नाही फोन वडून न्या, मला नका सांगू ते. मी तुम्हाला त्या वेळेला पण सांगितलंय.
आ, तुमच्या नावावर आहे ती सगळं.
बघा साहेब, माझ्या जर शिवीला तुम्ही जर हात बीत लावला तर हात काढीन बघा सांगतो. हवा कोयताय माझ्या हातात, मी गावात काढायला, माझं डोकं खाऊ नका तुम्हाला सांगतोय आता.
अहो तुमच्या सिबिललाच हात लागणार आहे, ते कमी होणार सिबिल तुमचं. तुम्हाला कोणी कोणी लोन देणार नाही पुन्हा.
माझ्या शिवीला जर माझ्या शिवीला जर हात लावला तर हवा कारी कुंचाळ अशा कोच्या घालीन, अशा कोच्या कोच्या घालीन कपाळावर, मग कळल तुम्हाला. मी तुम्हाला त्यावेळेला सांगितलं होतं, मी तुम्हाला त्यावेळेला सांगितलं होतं ती भामटाय चोरटाय बुडवा आहे, आजपर्यंत गावात लय जणांच बुडवलंय.
आणि ते समोर कसं म्हणला तुम्ही माझ्या भावकीतला आहे, भाव आहे माझा आहे.
अरे भावकीतला नाही, भापा मित्र आहे ते, भावकीतला नाही माझ्या ते.
आ ते मग मग कसं म्हणतो होता भावकीतला आहे माझ्या?
ते म्हणू द्या काय तर, मी तुम्हाला इंटिमेशन दिलं आधी, ती तुम तुम्ही वसूल कसं करायचं करा जावं, मला नका सांगू तुम्ही.
मग तिथं कशाला म्हणायचं माझ्या भावकीतला आहे, असू द्या द्या.
अहो पण त्याच्या आधी तुम्हाला तेवढंच कळलं, मग द्या म्हणलेलं ते त्या तोंडावर मला नाही म्हणता येतं बे. तुम्ही तुम्हाला मी बाजूला घेऊन सांगितलं नाही बाबा माझ्या नावावर कर्ज देऊ नका, कर्ज घ्यायचं असेल तर ह्याच्या नावावर द्या. फोन घेतलाय त्याने एक लाख साठ हजाराचा आणि त्या हप्ता भरला नाही तर आता जवळजवळ दोन अडीच महिने झालं, किती झालं
आले की तीन हप्ते थकीत आहे इथं.
म्हणजे चार महिने झालं. मग ते घ्या जावा तुमचं तुम्ही, मला नका सांगू. त्यानं म्हणजे काय केलं, पहिला डाऊन पेमेंट भरले तेवढंच पैसे भरले, तर पुन्हा काय केले, हप्ताच भरला नाही त्यानं.
मग ते तुमचं काम होतं ना.
माझं कशाचं काम आहे, तुमचं काम आहे.
मग आमचं काम आमच्या परीने आमचं आम्ही करू द्या का मग?
काय करायचं करा, फक्त माझ्याशिवाय हात लावायचं नाही सांगतो तुम्हाला. मी पुन्हा कर्ज काढायचा का बोंबलत फिरायचं आहे?
नाही, मी सिबिललाच तुमच्या हात घालणार डायरेक्ट.
घालताल घ्या आता, कोच्याच घालतो कोच्याच.
कोच्या कसं घालतोय बघतोय की मी पण.
हा अशा कोच्या कपाळावर घालतो, कपाळावर कोच्या.
होय, कपाळ एवढं सोपं आहे.
हा आज अजिबात अजिबात माझ्या शिवेला हात लावायचा नाही. तुम्हाला पाहिजे तर मी त्याचं घर दाखवतो, या ते फोन ओढून न्या, काय करायचं ते करा जावा तिकडं.
आ, फोन आता ओढून नेते ती बे. तीन हप्ते तर म झालं, तीन महिने झालं मोबाईलला. ओढून नेऊन काय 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 हे करू का त्याला?
अहो हे काय की फोन ते मग वजो वसा वजा वजा करून घ्या.
आणि ते रा जे तोटा होतोय त्या फोनमध्ये जे ते देणार का तुम्ही?
अहो त्याला मग मी गरीब शेतकरी काय करणार आहे सांगा बरं बघू.
आ, मग तुम्ही म्हणाय नव्हतं ना माझ्या भावकीतला आहे, माझा चुलत भाव आहे.
अरे बाबा मी तुला सांगितलं होतं की आधी
मग ते समोर कशा बाय सांगितलं नाही?
माझ्या नावावर कर्ज देऊ नको म्हणून सांगितलं होतं आधी.
आ, ते समोर कशा बाय म्हणला म्हणला नाही मग?
अरे बाबा तर तोंडावर कसं मी म्हणणार, तो कुठल्या माणूस आहे?
आ ते
मी का माणूस का नाही तुमच्या नोकरदार बी. शेतकऱ्याला आम्हाला गावात एकमेकाचे तोंड रोज बघायचे असते, ते सपाकलेले असू नाही तर काळे भंगार पडलेले असू दे, पण आम्हाला ते चेहरा बघायला लागतात, आम्हाला समोर नाही म्हणता येत नाही.
आ मग आ मग कसा
उगं पुन्हा तीनदा विषय ते काढायला नाही बघा सांगतो मला.
म्हणला भावकीतला आहे, माझ्या जवळचा आहे चुलत.
असू दे भावकीतला असू दे टावकीतला असू दे, ए बाबा गा बस उगाच माझ्या सिबिलला फक्त हात लावू नकोस.
चुलत भाव. ते काय करणार आहे हप्त्यात सांगा पहिलं. उगा हे करणार.
मी कशाला अर्धा सुद्धा हप्ता मी भरणार नाही. मी का बरं हप्ता भरू?
मी तुमच्या शिबीला मी हे करणार ब- शिबील का
ते सिबिलला नाही, त्याच्या येऊन नावावर त्या जमिनीवर कर्ज चढवून त्याच्याकडे पैसे घेता. माझ्याकडे अजिबात पैसे मिळणार नाही, तर रुपये देणार नाही, सिबिलला हात लावू देणार नाही.
लागणार शिबीलला हात.
अजिबात अजिबात लाग- लागणार, लागल की.
लागेल मग त्या टायमालाच म्हणायचं होतं ना ते समोर.
लागल ये अहो, ग- जर समोर नाही आला कोयता हा गावला नाही, कुची गावली तर कुत्रीच अंगावर सोडतो तुझ्या. कुत्र्यासारखी अवस्था करतो गावात ताणार होतो. कुत्री शिकवलेली माझी फाडूनच काढायला होतो पार्श्वभाग पाठीमागचा.
भावकीतला माणूस आहे.
ए बाबा, बावकी बिवकी नको ते बावकी बावकी म्हणून काय दीड लाख भरू का? बरे बा आणले तर बावकी.
हॅलो.
हा.
काय करणार आहे, भरणार आहे का नाही ते हप्ता सांगा पहिलं.
हो का भामटे साहेब, तुम्ही पण मला त्या म, चपट्यासारखंच भामटं दिसताय. ती बुडवा आहे, भामटा आहे, चोरटा आहे, सगळं आहे, म्हणून मी त्याला तुम्हाला कर्ज देऊ नका म्हणतोय. मला काय सांगू नका, तुम्ही कसं त्याच्याकडे वसूल करायचं तसं करा जावा.
ते बघतो आता माझं मी कसं वसूल करायचं काय करायचं.
हां, वसूल करा, नसेल तर फोन लॉक करा त्याचा, काय तुम्हाला करायचं ते करा जावा.
हां.
मी तुमच्याकडे येणार नाही आणि माझ्या फक्त सिव्हिलला हात लावू नका, विषय संपवून टाका.